मालवणमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन तर घेतलो, बाहेर इलो, मस्त थंड वगैरे झालं आणि त्यानंतर बाबूभाई आणि आपलं येऊचो होतो. मग त्यांची वाट बघतच आपण बाहेर थांबलेलो. जसं त्यांचा झाला मग आपण स्कूटीवरती परत एकदा बसलो आणि पुढच्या लोकेशनवरती जाऊक निघालो. तर म्हणजे इकडनं जवळ अजून एक सुंदर स्पॉट असा, तो म्हणजे मालवणमधील रॉक गार्डन. आणि आता बरोच टाइम झालेलो आम्ही इकडे येऊक पण नव्हतो. इल्यानंतर भूक लागलेली, पण हॉटेल सगळी फुल होती. मग त्याच्यामुळे म्हटलं पहिलं अगोदर आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेलो तर कळालं की इकडे एंट्री फी असा करेक्ट दहा रुपये पर पर्सन आणि रात्रीपर्यंत वाटतं चालू असतं. मी विचारलं होतं रात्री साडेनऊ पर्यंत आमका टाइम कळालो. आतमध्ये एंटर केलो आणि मंडे आपण लास्ट टाइम इकडे एकदा शाळेची सहल इलेली तेव्हा इलो आणि बरेच जण सहलीच्या निमित्त इकडे नक्कीच इले असतील. आणि तुम्ही जर इला असलात ना तर नक्की कमेंट करून सांगा. आतमध्ये इलो, इकडचो सेल्फी पॉईंट बघितलो आणि त्यानंतर म्हटलं ऊन होता तर थोडीशी या झाडांच्या खाली विश्रांती करूया. तर इकडे बसलो तर आमका एक सुंदर फूल मिळाला. या फुलाचं नाव माहिती असलं तर नक्की कमेंट करून सांगा. आता विश्रांती घेऊचा कारण म्हणजे ऊन पण होता आणि भूक पण आमका जोरदार लागलेली. मग कळालं की हॉटेल रिकामी झालेला असं, तसे आम्ही इकडे इलो आणि मंडे मेन्यू कार्ड उचललो आणि बघितलो, म्हटलं काय घेऊया विचार केलो तर माका व्हेज जेवण जेवचा होता. आम्ही दोघांनी व्हेज थाळी घेतलो आणि बाकीच्यांका विचारलं होतं ते बोलले त्यांच्या मनपसंतीचा हव्या, तर त्यांनी घेतलेली मस्त चायनीज. आणि आपण करेक्ट दीपश्री हॉटेलमध्ये होतो. सुंदर जेवणाचा आनंद घेतलो. त्यानंतर यांचे थोडेसे फोटो वगैरे काढले आणि आता घरात जायचो टाइम झालेला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.